Sinnar Malegaon M I D C परिसरात हिंद रेक्टीफायर कंपनीतून कॉपरची चोरी करणाऱ्या टोळीतील चोरटे नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सिन्नर तालुक्यातील माळेगाव एम I D C परिसरात हिंद रेक्टीफायर लिमिटेड कंपनीत कंपनीचे टेस्टिंग सेक्शनचे गोडाऊनमधील कॉपर वायरच्या बॉबिन व ए सीसाठी लागणारे कॉपरचे पाईप असे एकूण तीनशे वीस किलो कॉपर अंदाजे किंमत एक लाख अठ्ठावीस हजार रुपयेचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. त्याबाबत कंपनीने M I D C Sinnar police Thane येथे तक्रार केल्यानंतर गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चौतीस एक, तीनशे पाच, तीनशे चोवीस चार, तीनशे दहा दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता.
आणि कंटिन्युअसली त्या सिक्युरिटीच्या जवळ किती लोक उभे होते? हं.
घटनेच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांनी आरोपितांचे सांगितलेले वर्णन व घटनेचा मिळालेला सीसीटीव्ही फुटेज यावरून इगतपुरी तालुक्यातील संशयितांनी सदर गुन्हा केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली.
काही त्यांनी बघितलं काय संभाषण वगैरे होताना कॉ याच्यावरती कॉल वगैरे वगैरे? काय कसं एकमेकाला काय नावाने आवाज? काय काय चर्चा चालू होती त्यांची? कारण एकमेकाला इशारे वगैरे कोणी बोललं झालं का काम झाल्यानंतर?
त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इगतपुरी तालुक्यातील घोटी व नाशिक शहरातून दोन संशयितांना ताब्यात घेतले.
हां.
सुनील रघुनाथ सोनार वय अडतीस, राहणार राणेनगर, बिंदिया पार्क, स्नेहलता अपार्टमेंट, नाशिक, तालुका जिल्हा नाशिक.
नाही, आता त्याला कळालं असेल ना की आपले बाहेरचे वाट.
इस्माईल याकूब खान वय पंचेचाळीस, राहणार सोहरतगड, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश, हल्ली घोटी, तालुका इगतपुरी. दोन्ही संशयितांना सदर गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार नामे इरसाद उर्फ लंबू मसूद अली, राहणार गोंदेफाटा, तालुका इगतपुरी, संतोष उर्फ राहुल सोमा हिरवे, हर्षद दशरथ बेंडकोडी, रवी पगारे, वैभव दत्तू मुकणे, राहुल बोडके सर्व राहणार वाडीवरे, तालुका इगतपुरी यांच्यासोबत यांच्यासह तसेच आरोपी इरसाद उर्फ लंबू याचे इतर साथीदार यांच्या मदतीने दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सिन्नर तालुक्यातील माळेगाव एम I D C परिसरात एका कंपनीतील सिक्युरिटी गार्डचे हातपाय दोरीने बांधून त्या चाकूचा धाक दाखवून मारहाण करून कंपनीतील गोडाऊनमधून कॉपरची चोरी केल्याची कबुली दिली आहे.
आणि कंटिन्युअसली त्या सिक्युरिटीच्या जवळ किती लोक उभे होते? हं. काही त्यांनी बघितलं काय संभाषण वगैरे होताना कॉ याच्यावरती कॉल वगैरे वगैरे?
संशयित आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्या कब्जातून चोरीस गेलेले मुद्देमालापैकी एकशे सत्त्याण्णव किलो वजनाची कॉपर वायर तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीची छोटा हत्ती गाडी असा एकूण तीन लाख अठ्याहत्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
काय कसं एकमेकाला काय नावाने आवाज? काय काय चर्चा चालू होती त्यांची? कारण एकमेकाला इशारे वगैरे कोणी बोललं झालं का काम झाल्यानंतर?
यातील आरोपितांचे फरार साथीदार यांचा पोलीस पथक कसोशीने शोध घेत असून त्यांच्यावर यापूर्वी देखील मालाविरुद्ध व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल असल्याचे निदर्शनास आले.
हां. नाही, आता त्याला कळालं असेल ना की आपले बाहेरचे वाट.
सदर आरोपितांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश घुटे, बा आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.